आज मी ना पंचखाजा बनवत आहे. पंचखाजा म्हणजे पंचखाद्य. हे जे पंचखाद्य आहे ना, हे आमच्याकडे म्हणजे सावंतवाडी, कुडाळ, कणकवली, वेंगुर्ला इकडे गणपतीच्या पहिल्या दिवशीपासून ते गणपती विसर्जनापर्यंत प्रसाद म्हणून सगळ्यांना वाटलं जातं. तर आज हे मी पंचखाद्य बनवणार आहे. तर त्याच्यासाठी इथे मी लाह्या आणलेल्या आहेत. ह्या ज्वारीच्या लाह्या आहेत आणि विशेषतः ह्या ज्वारीच्या लाह्यांपासूनच बनवलं जातं, पण बरेच जण ज्वारीच्या लाह्यांमध्ये तांदळाच्या ज्या लाह्या असतात त्या पण मिक्स करतात. तर ह्या ज्या लाह्या आहेत ह्या मी अर्धा किलो घेतलेल्या आहेत. ह्या आपल्याला स्वच्छ चाळून घ्यायच्या आहेत आणि थोड्या निवडून घ्यायच्या. जरी ह्या अर्धा किलो लाह्या असल्या ना तरी मी ह्या वाटीने मोजून घेणार आहे. मोजल्यानंतर आपल्याला गूळ किती घालायचा आहे त्याचा अंदाज येतो आणि त्याचप्रमाणे पंचखाद्यासाठी लागणारं बाकीचं साहित्य पण मी इथे काढून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला गूळ पण किसून घ्यायचा आहे. ह्या लाह्या ज्या आहेत त्या चाळून स्वच्छ करून आता घेतलेल्या आहेत मी. पंचखाद्य बनवण्यासाठी ना भांडं घेताना थोडं जाड बुडाचं घ्यायचं. तर इथे मी एक जाड बुडाची कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये दोन चमचे भरून तूप घातलेलं आहे. त्याच्यानंतर इथे मी एक वाटी घेतलेली आहे. ह्या वाटीने मी लाह्या मोजून घेतलेल्या आहेत. लाह्या माझ्या बारा वाटी झालेल्या आहेत, त्यामुळे मी इथे तीन वाटी गूळ घेतलेला आहे. म्हणजे चार वाटी जर तुम्ही लाह्या घेतलात ना तर त्याच्यासाठी एक वाटी गूळ घालायचा आहे. तुपावर मी इथे गूळ घालून घेतलंय आणि त्याच्यावर मी दोन चमचे असं पाणी घालून घेतलेलं आहे गुळावर. आणि हे गूळ आहे ते व्यवस्थित ढवळून ढवळून आपल्याला वितळून घ्यायचं आहे. गुळाचा आपल्याला पाक वगैरे करायचा नाहीये, फक्त गूळ वितळला पाहिजे हे. तर हे पंचखाद्य आहे ना, हे गणपतीच्या आदल्या दिवशी म्हणजे हरतालिके दिवशी आमच्याकडे बनवलं जातं वर्षानुवर्ष. आणि हे गणपती पूजनाच्या वेळी म्हणजे गणपती आपण पूजेला लावतो ना त्या दिवशी सकाळी गणपतीला प्रसाद म्हणून ठेवलं जातं. ज्याप्रमाणे मोदक वगैरे आपण बनवतो त्याचप्रमाणे हे पंचखाद्यसुद्धा गणपतीला आवर्जून बनवलं जातं. गूळ छानपैकी वितळल्यानंतर आतमध्ये सगळे जिन्नस घालून घेणार आहोत. तर इथे मी पहिल्यांदा मनुका घालते आहे, तर एक वाटी मनुका घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर आता मी इथे डाळवं घालते आहे, म्हणजे भाजलेली डाळ असते ना ती, तर ती पण एक वाटी घेतलेली आहे. त्याच्यानंतर सुकं खोबऱ्याच्या कातळ्या म्हणजे गुडगुडं म्हणतात आमच्याकडे, त्या गुडगुड्याचे कातळ्या काढून घेतलेल्या आहेत आणि त्या घालून घ्यायच्या आहेत. त्या मी अर्धी वाटी घातलेल्या आहेत. अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी काजूगर घेतलेले आहेत. काजूगराचे तुकडे करून घेतलेले आहेत. हे सगळं घालून घ्यायचं आहे आतमध्ये आणि व्यवस्थित असं गुळावर परतून घ्यायचं आहे. हे असं व्यवस्थित गुळावर परतून घेतलं ना की आपलं हे पंचखाद्य जे आहे ते मऊ पडणार नाही. थोडासा ओलावा जर असेल तर हे गुळावर परतवल्यामुळे निघून जाणार आहे असं छानपैकी. आणि गूळ पण व्यवस्थित लागतं ह्या प्रत्येक दाण्याला. त्याच्यावर मी आता जायफळ पावडर घालतीये.
त्याच्यानंतर इथे मी थोडीशी वेलची पण कुटून घेतलेली, ती पण घालून घेते आहे. सगळं हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित असं. हे जे मी काजू वगैरे जे घातलेले आहेत, काजू मनुका वगैरे, ह्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. आतमध्ये आता मी सगळ्या लाह्या घालून घेतलेल्या आहेत आणि आपल्याला गॅस बंद करायचा आहे लाह्या घातल्यानंतर. आणि ह्या ज्या लाह्या आहेत ना ह्या व्यवस्थित अशा ढवळून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित अशा ढवळून घ्यायच्या. ह्या ज्या लाह्या आहेत ना ह्या गुळामध्ये व्यवस्थित अशा मिक्स झाल्या पाहिजेत हां. आणि पंचखाद्य बनवताना शक्यतो मोठं भांडं घ्यायचं, म्हणजे ढवळायला बरं पडतं. माझ्याकडे अजून मोठी कढई नव्हती त्यामुळे मी ही कढई वापरलेली आहे. आणि इथे बघा मस्तपैकी मिक्स झालेलं आहे. प्रत्येक दाण्याला हे बघा गूळ व्यवस्थित असं लागलेलं आहे. आता काय करायचं, हे सगळं व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर कढई गॅसवरून खाली उतरून ठेवायची आणि उतरून झाल्यानंतर थंड होईपर्यंत आपल्याला एक ते दोन वेळा मध्ये मध्ये असं ढवळत राहिलं पाहिजे. म्हणजे प्रत्येक दाणा जो आहे ज्वारीचा तो वेगवेगळा असा होणार, असं चिकट असं गुठळ्या ज्या होतात ना त्या होणार नाहीत. त्याच्यामुळे थंड होईपर्यंत एक दोनदा ढवळ मारली की मस्तपैकी सळसळीत असं आपलं पंचखाद्य बनवून तयार झालेलं आहे. प्रत्येक दाणा वेगवेगळा झालेला आहे, अजिबात चिकट झालेला नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही पंचखाद्य बनवलं ना तर छानपैकी होणार. तर एक गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी पंचखाद्य आपलं बनवून तयार झालेलं आहे. तर आजची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि असंच मस्त मस्त खावा, सुशेगात राहा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.